आमदार पाचपुते आणि कर्डिले यांच्या माध्यमातून साकळाई योजनेचे काम पूर्ण होणार असल्याचे मत खासदार सुजय विखे पाटील यांनी मांडले असून ते देऊळगाव सिद्धी या ठिकाणी विविध विकास कामांच्या भूमिपूजनाप्रसंगी बोलत होते.
अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या साकळाई योजनेच्या सर्वेक्षणाचे काम कागदावर आणून चालू केले असून हे काम आमदार बबनराव पाचपुते आणि शिवाजीराव कर्डिले यांच्या माध्यमातून मार्गी लागत असल्याचे मत यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केले. गेल्या पन्नास वर्षांपासून साकळाई योजनेवर राजकारण सुरू आहे. मागील दीड वर्षाच्या कालावधीत भारतीय जनता पार्टी महायुतीचे सरकार आल्यावर साकळाई योजनेच्या कामाला मंजुरी आणून सर्वेक्षणाचे काम सुरू करण्यात आले आहे. या साकळाई योजनेचे सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांची योजना पूर्ण करून दाखवणार असल्याचे विधान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केले. साकळाई योजनेचे तीन टप्पे होणार असून पहिल्या टप्प्यात चारशे कोटी रुपयांचे काम केले जाईल आणि उर्वरित काम हे पुढील टप्प्यामध्ये केले जाईल आणि विशेष म्हणजे हे काम काही दिवसांतच पूर्ण होणार असल्याची माहिती त्यांनी उपस्थितांना दिली. यावेळी त्यांच्या उपस्थितीत कोरेगाव नाल्यावर साबळे वस्तीजवळील बंधारा तीस लक्ष, वडगाव रोड ते कडकडे आईमळा रस्ता सात पॉईंट पन्नास लक्ष, गुंडेगाव रोड ते इंगळेमळा रस्ता सात पॉईंट पन्नास लक्ष, खडकाई मळा ते सिंगल फेज या योजनांमध्ये डीपी सोळा लक्ष अशा विविध कामांचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. तसेच घंटागाडीचा लोकार्पण कार्यक्रम देखील संपन्न झाला. या प्रसंगी तालुका अध्यक्ष दीपक कारले, भाऊसाहेब बोटे, रबाजी सुळ, मधुकर मगर, संजय गिरवले, संतोष म्हस्के, अभिलाष दिघे, प्रशांत गहिले, प्रभाकर बोरकर, दादासाहेब दरेकर, नानासाहेब बोरकर, नवनाथ गिरवले, दादासाहेब बोटे आदी मान्यवर उपस्थित होते. N T V news Marathi, Ahmednagar.